The monsoon has finally arrived. It's been raining since morning. अशी वाक्य आपण मराठीत आता बोलायला लागलोय घरोघरी, कारण पाऊस सुरू झालाय. पाऊस सुरू झाला एकदाचा. सकाळपासून किती पाऊस पडतोय अशी वाक्य आपण घरोघरी बोलायला लागलोय, बरोबर की नाही? तर पावसाच्या आगमना सोबत जसं आपल्याला म्युझिक ऐकायला मजा येते, चहाचा कप घेऊन चहा प्यायला आवडतो, गाणी ऐकायला आवडतात, तसंच आजचा आपला हा व्हिडिओ आहे पावसाच्या आगमनाचा आपण English बोलून स्वागत करूयात. तर आजची ही पावसाशी संबंधित सगळी वाक्य आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब या तिन्ही गोष्टी नेहमीप्रमाणे करायला विसरू नका. The sky is full of dark clouds. आकाशात काळे ढग दाटून आलेत. The sky is full of dark clouds. आकाशात काळे ढग दाटून आलेत. The monsoon has finally arrived. पाऊस एकदाचा सुरू झाला. The monsoon has finally arrived. पाऊस एकदाचा सुरू झाला. It's raining heavily. मुसळधार पाऊस पडतोय. It's raining heavily. मुसळधार पाऊस पडतोय. It's drizzling now. आता सध्या छानपैकी रिमझिम पाऊस पडतोय. It started raining all of a sudden. अचानक पाऊस सुरू झाला. It started raining all of a sudden. अचानक पाऊस सुरू झाला. I love the smell of the soil. मला मातीचा सुगंध म्हणजेच मृदगंध खूप आवडतो. I love the smell of soil. Let's enjoy a cup of tea in in this rain. छान पाऊस पडतोय बाहेर, तर एक कप चहा होऊन जाऊ दे. Let's enjoy the rain. चल पावसात भिजूयात. Let's enjoy the rain. पावसात भिजूयात, पावसाची मजा लुटूयात. Look at the rainbow. Rain आकाशात इंद्रधनुष्य बघ. Look at the rainbow. आकाशात इंद्रधनुष्य बघ. खूप रेअरली बघायला मिळतं आणि दरवेळेला ऊन पाऊस सुरू झाला की आपलं लक्ष ऑटोमॅटिक आकाशाकडे जातं आणि आपल्याला अशी अपेक्षा वाटत असते की अरे कधीतरी इंद्रधनुष्य दिसावं. The weather is so pleasant today. आज हवामान किती छान आहे. The weather is so pleasant today. आज बाहेर हवा किती छान आहे. Don't step in the puddles. Don't step in the puddles. पावसा पाव खड्ड्यांमध्ये पाय टाकू नकोस किंवा jump in the muddy puddles. तुमचं वय जसं असेल त्यानुसार तुम्ही हे वाक्य बदलू शकता आणि मजा करू शकता. Children love playing in the rain. Children love playing in the rain. मोठ्या माणसांना सुद्धा आवडतं, असं काही कंपल्सरी नाही आहे की लहान मुलांनाच आवडलं पाहिजे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तसं म्हणूच शकता.
I forgot my umbrella at home. मी माझी छत्री घरीच विसरले. I forgot my umbrella at home. मी माझी छत्री घरीच विसरले. My shoes got wet in the rain. पावसामुळे माझे शूज ओले झाले. We should stay indoors during the thunder. वादळी वारा आला, वादळी पाऊस आला तर आपण घरातच सुरक्षित राहायला हवं. The roads are flooded. रस्त्यावर खूप पाणी साचलंय. The roads are flooded. रस्त्यावर खूप पाणी साचलंय. I like to listen to the music while it's rain. I like to listen to the music when it rains. I caught a cold because I got wet in the rain. पावसात भिजल्यामुळे मला सर्दी झाली. The rain washed away all the dust. पावसामुळे सगळी धूळ निघून गेली. झाडावर वगैरे बसलेली असते ती सुद्धा पाऊस पडून गेला की झाड आपल्याला स्वच्छ दिसायला लागतात. I can hear the thunder. गडगडाट ऐकू येतोय. Lightning flashed across the sky. The trees look fresh after the rains. The trees look fresh after the rains. पाऊस पडून गेला की झाडं छान ताजी तवानी टवटवीत दिसू लागतात. Don't forget to wear your raincoat. Don't forget to wear your raincoat. म्हणजे कोणाला जर पावसाळी पिकनिकला जायची म्हणजे हौस असेल, जात असाल तुम्ही किंवा ट्रेकिंगला जात असाल तर त्यावेळेला एकमेकांना सामान कितपत भरलंय नाही भरलंय याची खातरजमा करून घेण्यासाठी तुम्ही हे वाक्य इंग्लिशमध्ये म्हणजे त्यावेळेला ते बोलू शकता. My clothes are still wet. माझे कपडे अजूनही ओले आहेत. My clothes are still wet. माझे कपडे अजूनही ओले आहेत. We had to cancel our trip due to heavy rain. We had to cancel our trip due to heavy rain. खूप जास्त पाऊस होता त्याच्यामुळे पिकनिक कॅन्सल करावी लागली. I enjoy reading book while it rains. पाऊस पडत असताना छानपैकी एकांतात पुस्तक वाचत बसायला मला खूप आवडतं. It's raining since morning. सकाळपासनं पाऊस पडतोय. It's raining since morning. सकाळपासनं पाऊस पडतोय. I don't like going out in the rain. I don't like going out in the rain. पाऊस सुरू असताना बाहेर पडायला मला आवडत नाही.
The rain cooled down the heat. पावसामुळे उकाडा थोडासा कमी झाला. The rain cooled down the heat. अजून तरी तसं काही दिसत नाहीये. पाऊस पडताना थोडं थंड वाटतंय, पाऊस थांबला की पुन्हा खूप उकळायला लागतंय. तर I hope लवकरच असंच पाऊस पडत राहील आणि थोडंसं थंड वाटायला लागेल, खास करून मुंबईमध्ये जे राहत आहेत त्यांच्यासाठी. ठीक आहे, तर ही होती आपली आजची तीस वाक्य, जी आपण सगळी वाक्य पावसाशी संबंधितच अशी इथे बघितली, बोललो. तर ही घरी नक्की प्रॅक्टिस करा, बोलून बघा. याच्या व्यतिरिक्त आणखीनही तुम्हाला वाक्य सुचू शकतील अर्थातच. तर आणखीन ह्याच्या व्यतिरिक्त काही जर वाक्य तुम्हाला सुचली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि यातलं सुद्धा तुमच्या जवळचं किंवा तुम्हाला ह्यातलं काय आवडतं असं काही सांगण्यासारखं वाक्य असेल तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब प्लीज करा. पुढच्या वेळेला नवीन विषयासह पुन्हा भेटूया. Bye bye.